पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांनी नुकतीच समाजामध्ये तृतीयपंथीयांना चांगली वागणूक मिळावी आणि त्यांच्याकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा म्हणून आयुक्त पाटील यांनी 16 तृतीयपंथीयांना सुरक्षा आणि ग्रीन मार्शल विभागात सामावून घेतले आहे. आयुक्त कार्यालयाच्या बाहेर सुरक्षा रक्षक म्हणून कामाला सुरुवातही त्यांनी केली आहे. देशातील पहिली महानगरपालिका आहे ज्यांनी तृतीयपंथीयांसाठी पुढाकार घेऊन असा रोजगार उपलब्ध करून दिला आहे. यावेळी तृतीयपंथीयांशी बोलले असता त्यांच्यातील असलेले विविध कलागुणही समोर आले आहेत.
काय सांगशील निकिता, तू आता पालिकेमध्ये रुजू झाले, तुझ्या पहिल्या भावना काय?
नमस्कार, माझं नाव निकिता मुख्यदल आहे आणि मी ट्रान्सवुमेन आहे. इतक्यात जवळपास मी 15 वर्ष पुण्यामध्ये राहते आणि मी एक ट्रान्सजेंडर ॲक्टिव्हिस्ट आहे, ब्युटिशियन आहे, पोलीस मित्र संघटनेचे कार्यकर्ते आहे आणि या सगळ्या निमित्ताने मी सारखी बाहेर फिरत असते वेगवेगळ्या सोशल कार्यक्रमांमध्ये. पण इतके दिवस मी एक गोष्ट बघत आले की ट्रान्सजेंडरच्या नावाखाली लोकं फक्त कार्यक्रम घेतात, कुठेतरी एक धान्याची किट देऊन फोटो काढतात, कुठेतरी गळ्यात हार घालून फोटो काढतात, कुठेतरी ब्लडचं सॅम्पल घेऊन फोटो काढतात आणि म्हणतात की आम्ही काम केलं ट्रान्सजेंडरसाठी. पण आज खऱ्या अर्थाने ट्रान्सजेंडरसाठी काम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेलं आहे. त्यामुळे मी खूप हॅपी आहे आणि मान्य आयुक्त राजेश पाटील सर आणि इतरही कर्मचारी सगळ्यांनी आमच्यासाठी इतकं चांगलं पाऊल उचललं आणि अत्यंत कृतिशीलपणा महानगरपालिकेने दाखवून दिलेला आहे आणि फक्त बोलण्यावर न थांबता त्यांनी ते करूनच दाखवलेलं आहे. त्यामुळे we are too happy.
या व्यतिरिक्त कशामध्ये इंटरेस्ट आहे, काय सांगशील?
बापरे, या व्यतिरिक्त तर मी खूप सगळ्या गोष्टी करते. ॲक्च्युली मी सोशल वर्क करते, ब्युटिशियन आहे, माझं हॉटेल आहे, कुकरीमध्ये पण मला इंटरेस्ट आहे आणि आत्ताच झालेल्या महाराष्ट्र लेवलच्या कुकरी कॉम्पिटिशनमध्ये स्टेट लेवलला मी फर्स्ट विनर झालेले आहे.
महानगरपालिकेच्या वतीने भविष्यात अजूनही असे लोक सामावून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
माझे नाव रुपा टाकसाळ आहे. मी पण एक ट्रान्स वुमन आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला हे सांगायचं आहे की जे कार्य PCMC गव्हर्नमेंटनी आणि माननीय आयुक्त साहेबांनी जे राबवलेलं आहे ते खूप खूप अभिमानकारक आहे. कारण की भारतात आणि महाराष्ट्रात चॅलेंज करून ह्या गोष्टी घडत आहेत आणि सर्वप्रथम आमच्या म्हणजे माझी, निकिताची आणि माझ्या फ्रेंड सर्कलची निवड केली त्यांनी, याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहे. आणि म्हणजे सुरुवातीला जेव्हा ही मीटिंग स्टार्ट केली होती त्यावेळेस वाटलं नव्हतं की प्रत्येकासारखं, म्हणजे निकिता बोलले की प्रत्येकासारखं मीटिंग घ्यायचं, बोलवायचं आणि सत्कार करून सोडून द्यायचं. पण सरांनी खरोखर अतिशय खूप उत्सुकतेने आणि खूप लवकरात लवकर आम्हाला सपोर्ट करून खूप लवकरात लवकर ही मोहीम राबवली आणि आम्हाला सर्वांना एक इज्जतीची जागा मिळवून दिली. आणि खास आमच्या दोघींची जिथे ड्युटी लावली तिथं खूप आदरणीय आणि खूप इज्जतीची आहे. So thank you so much PCMC आणि आयुक्त साहेब, thank you so much.
Pimpri Chinchwad महानगरपालिका ही देशातील पहिली महानगरपालिका आहेत की ज्या महानगरपालिकेने जे समाजामधून तृतीयपंथीयांना दूर लोटलं जातं, त्या तृतीयपंथीयांसाठीच पिंपरी चिंचवडचे प्रशासक आयुक्त राजेश पाटील यांनी मनावर घेतला आणि त्यांनी त्यांच्या त्या लोकांसाठी रोजगार उपलब्ध करून दिला. नव्हे तर त्यांना नोकरीमध्ये सामावून घेऊन त्यांना एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम राजेश पाटील यांनी केलेलं आहे आणि तेच आयुक्त प्रशासक आता आपल्यासोबत बोलणार होते.
आपल्या सर्वांना माहीत असेल की जे तृतीयपंथी व्यक्ती आहेत तो आपल्या समाजाचा एक मोठा घटक आहे आणि बऱ्याचदा आपलं त्यांच्याशी जे इंटरॅक्शन होतं ते रस्त्याच्या कडेला भीक मागताना किंवा इतर ठिकाणी रेल्वेमध्ये किंवा इतर पब्लिक ठिकाणी टाळ्या वाजवून पैसे मागताना असा होतो. पण ह्या समाजाच्या घटकामध्ये आपल्यासारख्याच त्यांच्यामध्ये क्षमता असतात आणि बऱ्याच त्या व्यक्ती ज्या आहेत तर त्या सुशिक्षित असतात, चांगलं एज्युकेशन त्यांना मिळालेलं असतं. तर अशा परिस्थितीत त्यांना समाजाच्या मुख्य जो प्रवाह आहे त्यामध्ये सामील करून घेणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आपल्या शहरातील जे काही तृतीयपंथी आहेत त्यांना रोजगाराच्या आणि इतर संधी उपलब्ध करण्यासाठी पालिकेने काही स्टेप्स घेतलेल्या आहेत. यामध्ये सर्वप्रथम जे वयोवृद्ध आहेत त्यांना आपण पालिकेतर्फे एक पेन्शन योजना सुरू केलेली आहे. त्याबरोबरच त्यांचे बचत गट करून त्यांना आर्थिक सहायता देण्यासाठी एक स्कीम आपण सुरू केलेली आहे. त्याबरोबरच ज्या पालिकेतर्फे जे कामं केले जातात <clears throat> त्या कामांमध्ये त्यांना एक रोजगार उपलब्ध करण्यासाठी संधी काही लोकांना आम्ही उपलब्ध केलेली आहे. यामध्ये ग्रीन मार्शल हा जो एक आपलं पथक आहे ज्यामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये इन्फोर्समेंटचं ज्याची जबाबदारी असते त्या पथकामध्ये आपण या लोकांना घेतलेलं आहे. त्याबरोबरच सुरक्षा रक्षका जे पालिकेचे सुरक्षा रक्षक आहेत त्या तुकड्यांमध्ये काही लोकांना आपण घेतलेलं आहे. आणि त्याबरोबरच काही जे काही गार्डन्स आहेत तर ते त्याचं मेंटेनन्सची जबाबदारी काही तृतीयपंथी लोकांना आपण दिलेली आहे. यामधून उद्देश एवढाच आहे की त्यांना स्वाभिमानाने आणि डिग्निटीने त्यांना जगता यावं. त्याबरोबरच या उपक्रमाबरोबर इतर ज्या काही शासकीय संस्था असतील किंवा बेशासकीय खाजगी कंपन्या असतील, यामध्येही त्यांना घेण्याविषयी लोकांना प्रेरणा मिळावी आणि त्यांना समाजाच्या मुख्य स्रोतामध्ये सामील होण्याची संधी मिळावी, असा एका उद्देशाने आपण हे उपक्रम सुरू केलेले आहेत. आणि आतापर्यंत आम्हाला खूप चांगला प्रतिसाद या लोकांकडून मिळालेला आहे. त्यांना ज्या बागांमध्ये काम दिलेलं आहे तिथे खूप चांगलं काम हे लोक करत आहेत आणि यापुढेही वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये त्यांना सामील करण्याची योजना.
यांनी सांगितलं आत्ता की काही लोक नुसतं बोलतात, काही संस्था येतात आणि कार्यक्रम घेऊन निघून जातात, परंतु ही महानगरपालिका अशी आहे की त्यांनी नुसतं बोलले नाही तर त्यांनी करून दाखवलं. आणि हे जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक राजेश पाटील यांनी ते करून दाखवलं, त्याबद्दल यांनी त्यांचे खूप धन्यवाद मानले आणि त्यांना प्रतिष्ठेचं काम त्यांना करायला मिळालं त्याबद्दल आता खूप आनंदी. त्यांचं काम त्यांनी रोजची ड्युटी सुरू केलेली आहे. रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.